मुंबईमध्ये सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता करणाऱ्यांना लगाम लावण्यासाठी महापालिकेनं दंडाच्या रकमेमध्ये वाढ केली आहे. रस्त्यावर कचरा टाकल्यास, कचऱ्याचं वर्गीकरण न केल्यास पाचशे रुपयांपासून पंचवीस हजारांपर्यंत दंड होऊ शकतो. या संदर्भात पालिकेनं मसुदा तयार केला आहे. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरामध्ये क्लीनअप मार्शलनं सामूहिक कारवाई केली आहे. सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या तीनशे जणांकडून प्रत्येकी दोनशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. जवळपास पंधरा क्लीनअप मार्शल थुंकण्यांवर नजर ठेवून होते. अंबरनाथ पालिकेनं मालमत्ता कराची तब्बल सत्त्याण्णव टक्के वसुली केली आहे. गेल्या थकबाकीपैकी पन्नास टक्के वसुली करण्यात आली आहे. कर वसुलीसाठी जवळपास एकशे पंचवीस शिबिरं घेण्यात आली. तसंच घरोघरी जात मोहीम राबवण्यात आली होती. अंबरनाथमधील जिजाऊ आणि शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण पार पडलं. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळेचंही उद्घाटन यावेळी करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांसह नागरिक उपस्थित होते. ठाण्याच्या शहापुरातील रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि त्यामुळे नागरिकांना या जाण्या रस्त्यावरून जाण्यासाठी कसरत करावी लागते. त्यासाठी प्रशासनानं रस्त्याचं काम पावसाळ्यापूर्वीच करावं अशी मागणी केली जाते. सांगलीच्या विटामधील नागेवाडीमध्ये बगाड पळवण्याचा सोहळा उत्साहात पार पडला. या गावामध्ये नागनाथ देवाच्या यात्रेनिमित्तानं बगाड पळवण्याची परंपरा आहे. यंदा अडीचशेहून अधिक बैलजोड्या बगाड सोहळ्यासाठी दाखल झाल्या होत्या. या यात्रेच्या निमित्तानं लाखो भाविक उपस्थित होते. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना इथे आदिवासी लोककला महोत्सव संपन्न झाला. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी या महोत्सवाला उपस्थिती लावली. यावेळी चंद्रपूरची आदिवासी संस्कृती मुंबईमध्ये सादर केली जाणार असल्याची माहिती शेलार यांनी दिली आहे. एक ते चार मे दरम्यान जागतिक संमेलनामध्ये लोककला सादर केली जाणार आहे. कोल्हापुरातील नांदगावच्या पालखी सोहळ्यासाठी शिवसेना आमदार राजेश क्षीरसागर यांनी सत्तर किलो चांदीचा रथ अर्पण केलाय. तर दसरा चौकामध्ये या रथाचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. यावेळी वारकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उल्हासनगरमध्ये एका रिक्षा चालकाची फसवणूक झालेली आहे. एक लाख रुपयांचं पाच लाख रुपये करून देतो असा आमिष दाखवून रिक्षा चालकाची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी पाच जणांना गुन्हे शाखेनं अटक केली आहे. उल्हासनगरातील ताराजी नगरामध्ये एका जीन्सच्या कारखान्याला भीषण आग लागली. या आगीमुळे सर्व साहित्य जळालंय. अग्निशमन दल तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्यामुळे आग आटोक्यात आली. कुणाल कामरा संजय राऊतांच्या संपर्कात आहे आणि त्यामुळे राऊतांना चौकशीसाठी ताब्यात घ्यावं अशी मागणी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. कामरा तपासासाठी आला नाही तर राऊतांना बोलवा असंही देसाईंनी म्हटलंय.
आयात निर्यातीच्या वाटाघाटीसाठी आपले मंत्री अमेरिकेमध्ये जाऊन डोनाल्ड ट्रम्प यांच्या दरबारामध्ये भीक मागण्याचं काम करत असल्याची जहरी टीका काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. आयात करासंदर्भात जेव्हा पुन्हा चर्चा होईल त्यावेळी भारत सरकारनं लोटांगण घातलं तर देशातील शेतकऱ्याला कुणीही संरक्षण देऊ शकणार नसल्याचं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. अहिल्यानगरमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं विविध मागण्या करण्यात आलेल्या आहेत. पेडगावमधील हादरगडचे नामकरण धर्मवीर गड करावं तसंच छत्रपती संभाजी महाराज बलिदान भूमीकडे सरकारनं लक्ष द्यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. चंद्रपूरमध्ये आदिवासी लोककला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवामध्ये मंत्री आशिष शेलार यांनी हजेरी लावली. यावेळी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शेलारांचं जंगी स्वागत केलं. औरंगाबादचं नाव बदलायला चाळीस वर्ष लागली, पण अहमदनगरचं नाव आम्ही सोळा महिन्यांमध्ये बदलल्याचं वक्तव्य राम शिंदे यांनी सोलापुरात केलेलं आहे. अहमदनगरचं नाव बदलण्यात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना विनंती केली होती. त्यानंतर लगेचच एकनाथ शिंदेंनी अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केल्याची घोषणा केल्याचं राम शिंदे यांनी सांगितलंय.
पुणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक
सोलापुरामध्ये धनगर समाजाच्या वतीनं विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल राम शिंदे यांचा घोंगडी काठी देऊन सत्कार झाला. सभापतीपद शोभेचं आहे, आपल्या फोनवर अनेक कामं होतात अशी मिश्किल टिप्पणी शिंदेंनी केली आहे. गोसेखुर्द धरणामुळे गडचिरोली जिल्ह्यातील नद्या कोरड्या पडलेल्या आहेत. राज्याचे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं जिल्ह्यामधील शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. तसंच पाच एप्रिलला वैनगंगा नदीपात्रात ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. महादेव गीते आणि अक्षय आठवले यांना बीड पोलीस हर्सुल कारागृहात घेऊन दाखल झालेले आहेत. गीते आणि आठवले यांनी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांना बीड कारागृहात मारहाण केल्याचा आरोप आहे. पुढचा वाद टाळण्यासाठी गीते आणि आठवले यांची हर्सुल कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. वाल्मिक कराड याला बीड कारागृहात ठेवणं चुकीचं असून त्याला तिथून पहिला हलवा अशी मागणी तृप्ती देसाई यांनी केली आहे. महादेव गीते यांच्याकडून जर जेलमध्ये मारहाण होत असेल तर जेल प्रशासन झोपलंय का असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. कुणाल कामराचं मुंबईमध्ये शिवसेना स्टाईलनं स्वागत करू असा इशारा शिवसेनेचे नेते राहुल कनाल यांनी दिलेला आहे. कायद्याचं पालन करतो म्हणता मग चौकशीपासून का पळता असा सवाल कामराला त्यांनी केलेला आहे. मुंबईत आल्यावर याचं उत्तर मिळेल असा इशाराही राहुल कनाल यांनी दिला आहे.
नौ बटन दे दिए।
खार पोलिसांनी कामराला चौकशीसाठी पुन्हा एकदा समन्स बजावलेला आहे. कुणाल कामराचे आई-वडील दादर माहीम इथे वास्तव्याला आहेत. खार पोलिसांनी याच ठिकाणी कामराच्या आई-वडिलांना कुणाल कामराविषयी चौकशी करत एकतीस तारखेला हजर होण्याचं आश्- सांगितलेलं होतं. आतापर्यंत कामरा चौकशीसाठी हजर झाला नसल्यामुळे मुंबई पोलीस कामराच्या घरी दाखल झाले होते.
मध्य रेल्वेनं उन्हाळी सुट्टीनिमित्तानं विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये ओडिशा, आसाम, मध्य प्रदेश या राज्यामधील प्रवाशांसाठी विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत. यामध्ये नऊशे शहाऐंशी उन्हाळी विशेष रेल्वे गाड्या धावतील, तसंच दोनशे सत्त्याऐंशी अनारक्षित रेल्वे गाड्या सुद्धा असतील. यंदा घर विक्रीमध्ये मोठी वाढ झाली आहे. मार्च महिन्यामध्ये मुंबईमध्ये पंधरा हजार चौऱ्याण्णव घरांची विक्री झाली आहे. यामध्ये सरकारला पंधराशे कोटीहून अधिक महसूल मिळालाय. गेल्या दोन वर्षांमध्ये ही सर्वात जास्त घरांची विक्री होती. एम एम आर डी एनं ठाण्यामधील तीन हात नाका वाहतूक सुधारणा प्रकल्प हाती घेतलाय. या प्रकल्पाअंतर्गत या आकाराचा उड्डाणपूल बांधला जाणार आहे. दोनशे पस्तीस कोटी रुपये खर्चून चोवीस महिन्यांमध्ये पुलाची उभारणी करण्याचं नियोजन आहे. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी सरकारला खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे निर्देश दिलेत. राज्याचं बजेट सादर झाल्यानंतर जमा खर्चाचाही ताळमेळ साधणं कठीण होणार असल्याचं म्हणत फुकट अनुदान योजना बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. साईबाबांच्या शिर्डीमध्ये आता देशाच्या संरक्षण व्यवस्थेसाठी लागणाऱ्या बॉम्ब शेल्सचं उत्पादन होणार आहे. शिर्डी एमआयडीसीमध्ये डिफेन्स क्लस्टरचा भूमिपूजन सोहळा पार पडला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील आणि आमदार आशुतोष कोळे काळे यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडलाय. बोरिवलीमधल्या मागाठाणेच्या झोपडपट्टी धारकांना पंधरा वर्षांनंतर न्याय मिळणार आहे. शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या पाठपुराव्यानंतर अभय योजनेअंतर्गत मागाठाणेच्या पुनर्विकासाला मंजुरी मिळाली आहे. एस आर ए योजनेमधील झोपड्या पडल्यानंतर सुद्धा तब्बल दोन हजार पाचशे झोपडपट्टी धारकांचा पुनर्विकास झालेला नाही, तर काहींना घरभाडं सुद्धा मिळत नाहीये. म्हाडा येत्या काही वर्षामध्ये राज्यभरात तब्बल एकोणीस हजार चारशे सत्त्याण्णव घरं बांधणार आहे. म्हाडाच्या अर्थसंकल्पामध्ये मुंबई, पुणे, कोकण, नाशिक, अमरावती, संभाजीनगर, नागपूर या मंडळाच्या वतीनं ही घरं बांधली जाणार आहेत. यासाठी म्हाडाच्या अर्थसंकल्पामध्ये नऊ हजार दोनशे दोन कोटींची तरतूद करण्यात आली आहे. ठाण्यातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडण्यासाठी उन्नत मार्ग बांधण्याचा प्रस्ताव सिडकोनं दिलाय. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सिडको सव्वीस किलोमीटरचा मार्ग बांधणार आहे. या उन्नत मार्गासाठी प्रकल्प अहवाल तयार केला जातोय. दुचाकीवर चालक चालकासोबत प्रवास करणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीलाही हेल्मेट घालणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता दुचाकी विकतानाचा दोन हेल्मेट देणं बंधनकारक असल्याची गोष्ट केंद्रीय अशी घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलेली आहे. वसईच्या नायगावमध्ये रस्त्यालगत असलेल्या मजुरांच्या झोपडीला भीषण आग लागलेली आहे. आगीमध्ये मजूर कुटुंबाचं साहित्य जळून गेलेलं आहे. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ठाण्याच्या घोडबंदरमध्ये एका कंटेनरला भीषण आग लागलेली आहे. आगीमध्ये कंटेनर पूर्णपणे जळून गेलाय. या घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
गुजरातच्या कच्छमध्ये लाकडाच्या कंपनीला भीषण आग लागली. ही कंपनी पेट्रोल पंपाच्या शेजारीच असल्यामुळे मोठ्या दुर्घटनेची शक्यता आहे. लाकडाच्या कंपनीतील कामगार आणि पेट्रोल पंपावरील सर्वांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. बुलढाण्याच्या चिखलीमध्ये शेतकरी संघटनेनं जिल्हा बँकेसमोर मार्च काढलाय. सरकारनं निवडणूक काळामध्ये सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आता सरकारनं शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितल्यामुळे शेतकरी आक्रमक झाले. निसर्ग उन्नत मार्गाचं मा-, तीस मार्चला लोकार्पण झालेलं आहे. या निसर्ग उन्नत मार्गाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलाय. तसंच ऑनलाईन तिकीट नोंदणी सुद्धा हाऊसफुल झाली आहे. अवघ्या दोन दिवसांमध्ये चौतीस हजाराहून अधिक नागरिकांनी या प्रकल्पाला भेट दिली आहे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कर्जफेडीला सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जमाफीच्या आश्वासनावर अद्याप कोणतीही ठोस अंमलबजावणी झालेली नाही आणि त्यामुळे कर्जमाफी होणार नाही हे लक्षात आल्यानंतर शेतकऱ्यांनी नाशिक जिल्हा बँकेच्या वेगवेगळ्या केंद्रांवर जाऊन कर्जफेडीला सुरुवात केली आहे. वाशिम जिल्ह्यातील दोन पूर्णांक त्रेपन्न लाख रेशन लाभार्थ्यांची ई केवायसी प्रक्रिया अपूर्ण आहे. शासनानं one nation one ration card उपक्रमाअंतर्गत रेशन लाभार्थ्यांना पारदर्शकतेनं धान्य पुरवठा करण्यासाठी ई केवायसी बंधनकारक केलेली आहे. मात्र वाशिम जिल्ह्यामध्ये दोन लाख त्रेपन्न हजार एकशे तेहतीस लाभार्थ्यांनी अद्याप ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. डोंबिवली पश्चिमच्या काही भागामध्ये आज वीज पुरवठा बंद असेल. सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत वीज पुरवठा बंद असणार आहे. काही महत्त्वाच्या दुरुस्तीच्या कामांसाठी वीज पुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय महावितरणनं घेतलाय. कुंभमेळ्यामध्ये व्हायरल झालेल्या मोनालिसाला चित्रपटाची ऑफर देणाऱ्या दिग्दर्शकाला बलात्कार प्रकरणामध्ये अटक झाली आहे. एका छोट्या शहरामध्ये राहणाऱ्या तरुणीनं त्याच्यावर बलात्काराचा आरोप केलेला आहे. फिल्म स्टार बनवण्याचा आमिष दाखवून मिश्रानं आपल्यावर वारंवार अत्याचार केल्याचा आरोप पीडित तरुणीनं केला आहे.